नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदार लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्येच अनेक उमेदवार त्यांच्या प्रचारामध्ये दंग झालेले पाहायला मिळत आहेत, तर अनेक उमेदवारांनी सुद्धा शक्ती प्रदर्शन केलेलं पाहायला मिळेल. महायुतीच्या पंकजा मुंडे, वंचितचे अशोक हिंगे यांनी सुद्धा अं, मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन केलं. परंतु जनतेच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत हे नेमकं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की आपण पाहतो की ही निवडणूक कोणत्या मा- हे उद्देशाने होते हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की विकासाच्या मुद्द्याने गेल्या दहा वर्षामध्ये कोणता विकास झाला हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये प्रीतम मुंडे खासदार होत्या, त्यांच्याच भगिनी आता पंकजा मुंडे या लोकसभेसाठी उमेदवार आहेत. आता पाहणं गरजेचं ठरणार आहे की कारण की गेल्या पाच वर्षामध्ये प्रीतम मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये लढत झाली होती. ही लढत सुद्धा टफमध्ये लढत झाल्याची सुद्धा पाहायला मिळालं. परंतु या वर्षी सुद्धा या प- प्रीतम मुंडे यांच्या भगिनी पंकजा मुंडे, अ- अ- अशोक हिंगे आणि बजरंग सोनवणे यांच्यात लढत होणार आहे. नेमकी ही लढत कशी होणार आहे हे सुद्धा पाहणं उचितच ठरणार आहे. नेमकं काय सांगाल, आता सध्या जनतेचा कौल जाणून घेतोय, नेमक्या काय प्रतिक्रिया गेल्या दहा वर्षाच्या विकासाबाबत आणि सध्याच्या अ, म- जे काय वातावरण आहे त्याच्याबाबत काय सध्या प्रतिक्रिया आहे?
ऍक्च्युली मी असं सांगेन की सध्या Beed जिल्ह्यामध्ये वातावरण हे बजरंग बाप्पांचं आहे, अ, कारण की बीजेपीचाच असा अजेंडा आहे की घराणेशाहीला आपण अ, कुठंतरी बंद केलं पाहिजे आणि त्यांचंच राजकारण चालतंय. जेव्हापासून मी लहानाचा मोठा झालोय तेच बघतोय मी, मुंडे फॅमिलीतलाच कुणीतरी खासदार असतो. आणि ऍक्च्युली असं आहे की बजरंग बाप्पाला आता नाव ठेवतात लोक, हिंदी बोलता येत नाही, इंग्लिश बोलता येत नाही. आणि असं नसतंय, राजकारण आणि बोलणे बोलीभाषा ह्यात खूप डिफरन्स आहे. अं, तसं बघायला गेलं तर आपण अं, असं ना असं तर म्हणू शकत नाही की इंग्लिश बोलणारा माणूस करप्शन करत नाही. करप्शन करणारे तर सगळेच असतात, हिंदी बोलू शकतो, इंग्लिश बोलू शकतो. आणि बघितलं तर खूप सुशिक्षित आहेत त्या, परंतु आता त्यांनी जो निधी वापस लावलाय तर काय फायदा त्यांच्या त्यांचा जो खासदारकीचा निधी येतो तो शून्य टक्के वापरला गेलेला आहे, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु तो जर त्यांना वापरता येत नाही तर त्यांच्या इंग्लिश बोलून फायदा काय Beed जिल्ह्यात जनतेसाठी? तर माझं हेच म्हणणं आहे की लोकांनी आता जाणीवपूर्वक लक्ष देऊन अ, काहीतरी बजरंग बाप्पांसाठी काम करून अ, बजरंग बाप्पाला निवडून द्यायला पाहिजे.
नक्कीच. आता गेल्या दहा वर्षामध्ये प्रीतम मुंडे खासदार होत्या, त्यांचा विकास तर आपण पाहिला, परंतु रेल्वेच्या प्रश्नाविषयी काय सांगाल?
रेल्वेचा प्रश्न जेव्हापासून मी लहान आहे तेव्हापासून अमोल गलधर यांनी अ, त्यासाठी खूप मोठे आंदोलन केलेले आहेत. फक्त फॅमिली किंवा त्यांच्यामुळेच आली आहे आणि आली आलेली नाही, जी आली ती फक्त फॅमिली किंवा त्यांच्यामुळेच आली आहे आणि आली आलेली नाही, जी आली ती झाली. अ, त्यांचा अजेंडाचा प्रश्न, अ, तर ह्या मी मी
नेमकं
आहे की ह्यांनी पण बघताय, आता आम्हीच बघतोय असं नाही, तुम्ही पण बघताय. तर मग त्यामुळेच बजरंग बाप्पाला पाहिजे.
नक्कीच सांगाल की काय अं, वातावरण आणि यामध्ये मुंडे अं, यांच्या भगिनी पंकजा मुंडे लोकसभेसाठी उतरले आणि अशोक हिंगे एकीकडे उतरले, बजरंग सोनवणे, कारण की आपण पाहतो की बजरंग सोनवणे यांनी कसलीही शक्ती न करता त्यांनी परत अशोक प्र- प्रदर्शन केले. ती प्रदर्शन
या दर्शन आपण काल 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 शक्ती प्रश्नावर काही नसतं. मी जेवढे आले होत्या गाड्या काय पाच हजार असतील, सात असतील, तर त्याच्यामध्ये माणसं तीन माणसं असे होते. मला तर वाटतं की एवढेच काय ज्या गाड्या आल्या त्या दोन दोन तीन तीन आपण गुन्हा करून ते बघा मतदान त्यांना पडत आहे का असा प्रश्न.
की ही जनता कशा प्रकारची जमवली होती?
असं तर वाटतं की पैशानी जमवली, कारण इथं पेट्रोल पंप तर असं फाडून उठ्या देत होते हे तर माहिती.
आणि नेमकं या वर्षीचं अं, लोकसभे असणार आहे, कारण की अं, चांगली तिरंगी लढत होती, कसे राहणार?
लढत पाच
बजरंग बाप्पा बजरंग बाप्पाचं गेल्या पाच वर्षामध्ये होते.
कारण त्यांनी बघा तुम्ही, त्यांचा कारखाना बघा, हं? वैद्यनाथ कारखाना जो आहे त्यांनी बंद पा हं? इथले परळी तालुक्यातले इकडं बजरंग बाप्पाच्या कारखान्याला जाते आणि सर्वात जास्त उसाला भाव जो दिला असेल ते बजरंग बाप्पाने दिला. तर शेतकऱ्याचा हा पुत्र हा खराच शेतकऱ्याचा पुत्र आहे. तर शेतकरी बजरंग बाप्पाला पूर्ण सपोर्ट करणार, मतदान करणार आणि निवडून आणणार.
धन्यवाद. नेमकं अं, काय सांगाल, नेमकी काय प्रतिक्रिया राहील, कारण की लोकसभेचे निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे, नेते त- तिन्ही पण नेते स- सध्या प्रचारामध्ये दंग आहे. नेमकं याविषयी तुमची प्रतिक्रिया काय राहील?
आमची प्रतिक्रिया फक्त एवढीच आहे की बजरंग बाप्पा शंभर टक्के निवडून लागणार आहे. मुंडे साहेब होते त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, लोक त्यांना मनापासून अं, हे करत होते, प्रेम करत होते. आणि ते काय एवढे जे शक्ती प्रदर्शन केलं ताईने, ते असं वाटतंय की फक्त सगळे खरेदी करून आणलेले लोक दिसतात आणि दोन आणि तीन तीन गाड्यामध्ये होते, याच्यापेक्षा जास्त नव्हते. मुंडे साहेबाला गरज नव्हती. बीडचे काही लोक स्वतः माझा भाऊ ऐंशी हजार रुपये खर्च करून स्वतःच्या खिशातून खर्च करून कार्यक्रम घेतलेला होता, हे सुद्धा माहिती आहे त्यांना. कारण बजरंग बाप्पा शंभर टक्के येणार आहे. काही ताईचा वेगळा हिशोब आहे आणि बजरंग बाप्पाचा वेगळा हिशोब आहे. कारण आमच्यासारखा आमचा माणूस ऐकणारा आम्हाला तर वाटतं बजरंग बाप्पा. हे आमची प्रतिक्रिया आहे आणि शंभर टक्के ते लागणार आहे.
गेल्या दहा वर्षाच्या विकासाबाबत काय सांगाल, कारण की गेल्या दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होते, त्यांच्याच भगिनी आता पंकजा मुंडे अं, उमेदवारीसाठी अं, त्यांचं नाव आहे पुढे, नेमकं काय सांगाल?
काय कशाचं?
केलेलं नाही, फक्त लिहिण्यावर आणि ह्याच्यावर आहे. रेल्वेचा काही नाही. केव्हापासून रेल्वे येते? अमोल गलधर आता अं, वारून बी लय वर्ष झाले. त्या बिचाऱ्याने अं, सगळ्यात चांग चांगले काम केलेले आहे आणि एक हिशोबाने त्यांनी जे प्रयत्न केले त्या कवा मेलंय. आतापर्यंत आम्ही लहानचे मोठे झालो, अर्ध्या भागात भ्रष्टाचार होते, अजून रेल्वे आली नाही. कशाचा उद्योग आहे, काय आहे? त्या हिशोबाने आमची इच्छा आहे की काहीतरी नवीन व्हायला आणि बजरंग बाप्पा सगळे कडून शंभर टक्के यायची शक्यता आहे.
नक्कीच येथील जनताचे सुद्धा मत आहे की बजरंग बाप्पा सोनवणे यांचाच विजय होऊ शकतो, असंच या या ठिकाणच्या जनतेचं म्हणणं आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये शून्याचे विकास झालेला पाहायला मिळतोय. कारण की रेल्वेचा प्रश्न तर अपुराच राहतोय, कारण की बीडच्या विकास कामं सुद्धा अपुरे आहेत आणि ही निवडणूक नेमकी कशी होती हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.